नमस्कार. आज ग्रुप ग्रामपंचायत सडोरे शिराळेच्या वतीने शिराळे धनगरवाडी या ठिकाणी आपण पाण्याच्या टाकीची भूमिपूजन ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत केलं. या सर्व उपस्थित ग्रामस्थांचे या ग्रामपंचायतीचा उपसरपंच या नात्याने मी सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी 15 वित्त आयोगाच्या हेडमधून आपण 1,04,000 रुपयाचा फंड या ठिकाणी मंजूर केलेला आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, ग्रामसेवक, ग्राम अधिकारी आणि इतर कर्मचारी वर्ग यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपण या ग्रामपंचायतीच्या हद्दीत अशी विविध कामे मंजूर केलेली आहेत. त्या कामाचा एक भाग म्हणून आज आपण या शिराळे धनगरवाडी बोडेकरवाडीच्या टाकीचं भूमिपूजन आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. सगळ्यांच्या एकमताने सर्वांना एकत्र घेऊन आपण ही कामं येणाऱ्या काळामध्ये मार्गी लावू असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुढील वाटचालीच्या ज्या काही गोष्टी आहेत, विकासाच्या ज्या गोष्टी आहेत, या अशाच एकजुटीने आपण एकत्र येऊन करून घेऊया. आपली सत्ता आहे. सन्माननीय पालकमंत्री niteshraneसाहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेलं आहे. आणि आपली ही जर एकता अशीच टिकून राहिली तर निश्चितपणाने niteshraneसाहेब, नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून भरघोस निधी आपल्या गावाला उपलब्ध होऊ शकतो असा विश्वास मला या गावचा उपसरपंच म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून निश्चितपणाने आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला नेटवर्कचा जो विषय आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी मार्गी लावलेला आहे. येणाऱ्या काळात काही दिवसातच तेही आपल्याकडे इकडे चालू होईल. रस्त्याचे काही गोष्टी आहेत, ब्रिज आहेत, या संदर्भात सुद्धा सन्माननीय या गावचे विकास काम आणणारे भगीरथ सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब असतील, भारतीय जनता पार्टीची तालुका कमिटी असेल आणि जिल्हा कमिटी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वांच्या योगदानातून या ठिकाणी पाठपुरावा चालू आहे. निश्चितपणाने आपल्या सर्वांच्या एकतेचा आणि आपण दिलेल्या मतरूपी आशीर्वादाचा आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी विकास कामासाठी फायदा करून घेऊ असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. उपस्थित सर्व ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढील काम कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी करेल त्याला चांगल्या प्रकारचं सहकार्य करून आपलं काम पूर्ण करून कसं घ्यायचं या दृष्टिकोनातून सर्वांनी एकजुटीने एकमताने आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून काम करून घ्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी आजच्या निमित्ताने सांगतो. देव गांगो रवळनाथ, देवी येताई पावनाई यांना स्मरून जे काही आम्ही ध्येय गाठायचं ठरवलेलं आहे ते निश्चितपणाने त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ते गाठू शकतो. आमच्या धनगर समाजाचा कुलदैवत जे आहे त्यांचेही आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि असं करत असताना सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांची पाठिंबा घेत आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने आपल्या गावाचा, आपल्या समाजाचा आणि इतर समाजाचा, गावाचा आपण विकास साधूया, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
चला, ती खिरापत करा.